वाठार ते कोडोली रस्त्यावरील तळसंदे इथल्या रेणुका हॉटेलसमोर गुरुवारी रात्री भीषण अपघात झाला. त्यामध्ये दोन परप्रांतीय मजुरांचा जागीच मृत्यू झाला, तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दुचाकीवरून निघालेल्या तिघांना अज्ञात वाहनानं गुरुवारी रात्री धडक दिली आणि पोटापाण्यासाठी शेकडो किलोमीटर दूर आलेल्या तिघा कष्टकऱ्यांचा अंत झाला.
गुरुवारी रात्री आठच्या सुमारास तळसंदेजवळ अपघात झाला. बिहार राज्यातील पंचवीस वर्षीय नरेंद्र कुमार यादव, ओडिसा राज्यातील सव्वीस वर्षीय हेमंत पहाडी आणि सत्तावीस वर्षीय विनेश कुमार हे तिघेजण तळसंदे इथल्या डी वाय पाटील कॉलेजवर प्लंबिंगचं काम करत होते. गुरुवारी रात्री साडेसातच्या सुमारास हे तिघेजण एम एच दहा ए बी बेचाळीस अठ्ठावीस या क्रमांकाच्या मोटरसायकलवरून वाठारहून तळसंदेकडे निघाले होते. दरम्यान रेणुका हॉटेलसमोर एका अज्ञात वाहनानं त्यांना जोराची धडक दिली. त्यामध्ये मोटरसायकलचा चक्का चूर झाला तर तिघेही रस्त्यावर आपटले. नरेंद्र कुमार यादव आणि हेमंत पहाडी यांचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी असलेल्या विनेश कुमारला उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल केलं, पण आज पहाटे उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. या अपघाताची नोंद वडगाव पोलिसात झाली असून वाठार वारणानगर परिसरातील खड्डेच या अपघाताला कारणीभूत असल्याची चर्चा आहे. धडक दिलेल्या त्या अज्ञात वाहनाचा शोध पोलिसांनी सुरू केलाय. दरम्यान पोटा पाण्यासाठी घर सोडून शेकडो मैल दूर आलेल्या तिघा कष्टकरी तरुणांचा अपघाती मृत्यू झाल्यानं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा पहाड कोसळलाय.